भारतातील सर्वात प्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा यांचा नुकताच 86वा वाढदिवस साजरा करण्यात आला. रतन टाटा हे लाखो तरुणांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांचे विचार, त्यांचे जीवन आणि त्यांचे कार्य असे आहे की त्यातून खूप काही शिकायला मिळते. रतन टाटा यांचा जन्म 28 डिसेंबर 1937 रोजी झाला. इतके श्रीमंत असूनही ते साधेपणाने जीवन जगण्यासाठी ओळखले जातात. पण आजवर रतन टाटांनी लग्न केलं नाही. ते अविवाहितच राहिले. ह्युमन्स ऑफ बॉम्बेला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी त्यांच्या पहिल्या प्रेमाचा उल्लेख केला होता. पहिले प्रेम प्रत्येकाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असते, जे आपण कधीच विसरू शकत नाही. रतन टाटांची लव्ह स्टोरी काही वेगळी नाही. इतके गर्भश्रीमंत असूनही त्यांना त्यांच्या लव्ह स्टोरीचा आनंद घेता आला नाही. अर्थातच त्यांची प्रेम कहाणी अधुरीच राहून गेली. याचा उल्लेख त्यांनी या मुलाखतीमधून केला आहे. रतन टाटा हे त्यांच्या आयुष्यात 4 वेळा प्रेमात पडले होते, पण कोणाशीही लग्न करू शकले नाहीत. मुलाखतीदरम्यान त्यांनी लव्ह लाईफबद्दल बोलताना सांगितले की, मी 4 वेळा प्रेमात पडलो आणि एक प्रकरण तर लग्नापर्यंत पोहोचले, परंतु लग्न काही होऊ शकलं नाही. रतन टाटा हे पहिल्यांदा अमेरिकेतील मुलीच्या प्रेमात पडले होते. आपण लग्न करणार होतो, पण काही कामानिमित्त भारतात यावे लागले, त्यामुळे लग्न होऊ शकले नाही, असे त्यांनी सांगितले. 1962च्या भारत चीन युद्धामुळे तिलाही भारतात येता आलं नाही आणि काही वर्षांनी अमेरिकेतच तिचे लग्न झाले, असेही त्यांनी सांगितले. यानंतर तिच्यासारखी पुन्हा भेटलीच नाही, जिला पत्नी म्हणू शकू, असेही त्यांनी यावेळी सांगितले. स्टार्टअप गुडफेलोजच्या उद्घाटन समारंभात रतन टाटा यांनी पहिल्यांदाच त्यांच्या आयुष्याशी संबंधित काही खास गोष्टी शेअर केल्या होत्या. तुम्हाला माहीत नाही की एकटे राहणे काय असते. जोपर्यंत तुम्हाला एकटे वेळ घालवायला भाग पाडले जात नाही तोपर्यंत तुम्हाला ते कळणार नाही, असे ते म्हणाले. रतन टाटांच्या व्यक्तिमत्वाचा लोकांवर खूप प्रभाव पडतो. त्यांना पद्मविभूषण आणि पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे.
आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.